swarajyarakshak sambhaji मालिकेचा शेवट ठराविक पद्धतीनं दाखवावा याविषयी माझ्यावर, माझ्या टीमवर दबाव होता. अनेकांना धक्का बसेल की होय, हा दबाव होता, पण हा दबाव नेमका कसला होता? तर आपण एक समजून घेतलं पाहिजे की हा दबाव होता माध्यमाचा. म्हणजे मालिका ही दूरचित्रवाणी माध्यमावर होती. टेलिव्हिजनवर तुम्हाला जी हिंसा दिस दाखवता येत नाही, तुम्ही ओ टी टी प्लॅटफॉर्मवर ती नक्कीच दाखवू शकता. आणि चित्रपटांमध्ये Central Board of Film Certification म्हणजे सी बी एफ सीच्या माध्यमातून हे गाईड केलं जातं आणि सिनेमॅटोग्राफ ॲक्ट जो एकोणीसशे बावन्नचा आहे त्यानुसार हे केलं जातं. आता मालिकेमध्ये नक्कीच एस अँड पीच्या या मर्यादा होत्या, त्यामुळे रक्त किती दाखवायचं, हिंसाचार किती दाखवायचा, या सगळ्याला काही मर्यादा होत्या. त्यामुळं हा दबाव माध्यमांचा पहिला होता. दुसरा होता तो म्हणजे नैतिक दबाव. मला आठवतं, राजा शिवछत्रपती मालिका जेव्हा मी करत होतो तेव्हा एक फार मोठे अधिकारी मला भेटायला आले होते आणि त्यांच्या पत्नीने मला एक प्रसंग सांगितला होता की मिर्झा राजा जयसिंगाच्या छावणीत chhatrapati shivaji maharaj जेव्हा मान खाली घालून तहाच्या वेळी उभे राहत होते, तो एपिसोड मला वाटतं राजा शिवछत्रपती मालिकेचा जवळपास एक तीन चार एपिसोड्स हा तहाचा प्रसंग चालला होता. आणि त्या भगिनीने मला सांगितलं होतं की ते तीन चार दिवस तो एपिसोड बघताना ते अधिकारी जेवत नव्हते, जेवलेच नाही, ते इतके अस्वस्थ झाले होते. तेव्हा हा इम्पॅक्ट तुम्हाला कायम लक्षात ठेवावा लागतो. राजकीय दबाव होता का? तर दोन हजार सतरा पासून मी राजकीयदृष्ट्या अलूफ होतो. मी शिवसेनेत सुद्धा पूर्णपणे निष्क्रिय होतो, कारण छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा आत्तापर्यंत आलाच नव्हता. हा कोणीही योग्य इतिहास मांडण्याचा प्रयत्न केला नव्हता. हा पहिल्यांदा प्रयत्न होत होता आणि त्यामुळे यामध्ये कोणतंही कॉम्प्रोमाइज नको या भावनेतून मी राजकीयदृष्ट्या अलूफ होतो. मालिका दोन हजार सतरामध्ये सुरू झाली, ती दोन हजार वीसमध्ये संपली, दोन हजार एकोणीसला मी निवडणूक लढवली. परंतु शेवटचा जो प्रश्न येतो तो म्हणजे माननीय शरद पवार साहेबांनी हा शेवट असा दाखवावा असं सांगितलं होतं का? याच्यावरचं अगदी प्रामाणिक उत्तर आहे, माननीय पवार साहेबांनी कधीही शब्दानही अमुक प्रसंग दाखवा, अमुक प्रसंग दाखवू नका असं सांगितलेलं नव्हतं. किंबहुना पवार साहेबांनी त्यावेळी मालिका पाहिलीच नव्हती. पवार साहेबांनी पहिल्यांदा मालिका पाहिली ती कोविडच्या काळामध्ये, जेव्हा मालिकेचं पुन्हा प्रक्षेपण झालं त्यावेळी शरद पवार साहेबांनी पहिल्यांदा swarajyarakshak sambhaji ही मालिका संपूर्ण पाहिली. त्यामुळे यामध्ये शरद पवार साहेबांचा हात होता आणि म्हणून कुणाला तरी खुश करण्यासाठी मालिकेचा हा शेवट दाखवणं हा धादांत खोटा प्रचार आहे. आणि असा प्रचार करणाऱ्यांनी फक्त एकदा सांगावं की आपण छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास समोर आणण्यासाठी खरोखर काय योगदान दिलं.